हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. त्यासाठी मी साहित्य घेतले 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी लसूण आणि मिरचीचं पेस्ट आणि कांद्याची पात चिरून घेतली, धुवून घेतली. एका कढईमध्ये आपण तेल घालून घेऊयात. त्यामध्ये लगेच जिरं घालून घेतले. तेल गरम झालं की जिरं छान फुललं की आपण त्याच्यात जो मिरचीचा ठेचा करून घेतलेला त्यामध्ये 10 ते 12 लसूण आणि 10 ते 12 मिरची, तिखट नाही आहे म्हणून तेवढं प्रमाण घेतलेलं आहे. हे ओबडधोबड चांगलं मिक्सरमध्ये भाजून वाटून घेतलं आहे. लगेच आपण तेलात ते घालून घ्यायचं आहे. 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण जी कांद्याची पात चिरून घेतलेली ती टाकून द्यायची आहे. कांद्याच्या पातीसोबतच आपण जी डाळ घेतली तीही घालायची, कारण डाळ भिजवलेली नाही आहे, इन्स्टंट होणार आहे ती, तिला शिजण्यासाठी वेळ लागेल म्हणून सोबतच टाकून द्यायची आणि मिक्स करून घ्यायचे. कांद्याची पात आहे तिला अंगचं पाणी जास्त असतं, त्याच्यामुळे त्या पाण्यामध्ये ही डाळ पटकन शिजून जाते. खूप सोपी रेसिपी आहे. झाकून ठेवायचं, गॅस फुलच ठेवायचा, बारीक नाही करायचा, अजिबात खाली लागत नाही, फक्त त्याला अधूनमधून ढवळावं लागतं. यात मी चवीनुसार मीठही घालून घेतले. जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत गॅस फुलच ठेवायचा आहे आणि भाजी शिजू द्यायची. आपण जी मुगाची डाळ घातली तीही त्या पाण्यामुळे चांगली शिजून जाते. त्याला फक्त सारखं ढवळत राहायचं आहे. याच्यात मी आता 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट घालून घेते. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही आवडलं तर नाही घालायचा, पण छान लागतो, चव छान येते त्यामुळे भाजीला. आणि ती पुन्हा एकदा मी झाकून ठेवते. पाणी आटलेलं आहे, पूर्णही पाणी मी त्यातलं आटू नाही देणार आहे. थोडीशी अशी ओलसरच आवडते मला, जास्त सुकी सुकी भाजी नाही आवडत आमच्यात कोणाला, म्हणून. खूप सोपी रेसिपी आहे, एक 10 ते 12 मिनिटांमध्ये तयार होते. तयार आहे आपली कांद्याची पात. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.